गाईज, हे झुणक्यासाठी चण्याच्या डाळीचं पीठ वापरल्या जाते. झुणका म्हटलं की चण्याची डाळच असते, ज्याला मराठीमध्ये बेसन म्हणतात. हा कांदा कांदा असाच बारीक केलेला असतो. लसूण जे आहे तर लसूणची पेस्ट बनवली जाते. लसूणची क्वांटिटी थोडी जास्त असते. मी याला तेलात कमी तेलामध्ये याची पेस्ट बनवणार म्हणून मी तुकडेच ठेवले. हा सांबार असतोच, मिरची असतोच, टमाटर असतेच, धने पावडर, मीठ चवीनुसार, हळद पावडर आणि जिरं. याच्यापेक्षा दुसरं काहीही नसते झुणका म्हटलं तर. आणि तेल वापरण्यासाठी कधी कोणी हिंग टाकतात थोडं. बाद हे पीठ कोणाकोणाला गॅस पकडते असल्यामुळे कधी कधी घर. तर हे आहे झुणका जे भाकरीसोबत खातात, हॉटेलमध्ये असते त्याची सामग्री. आता ही बनवण्याची पद्धत म्हटलं तर ह्या झुणक्या बेसनला तेलामध्ये रोस्ट करायचं थोडं आणि त्याच्यानंतर त्याला बाहेर काढते मी आणि त्याच्यानंतर कांदा टाकेल थोडं तेल टाकून आणखी, आणि हे लसूणची पेस्ट टाकेल आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची टाकेल. हिरवी मिरची झाले की परत हे बेसन टाकणार. बेसन टाकल्यानंतर हे टमाटर टाकणार. याला जसं वाफेवर शिजवल्या जाईल याच्या पाण्याच्या, आणि नंतर हे टाकणार मी हे पावडर फॉर्ममधले. वाफ देईल एक, थोडंसं शिंपडेल पाणी, पाणी जास्त ओतायचं नाही आहे, फक्त बोटाने त्याला वरून शिंपडायचं, पोह्यामध्ये जसं वापरतो तसं, आणि झाकून ठेवायचं कमी गॅसवर. जळलं पाहिजे, जळणार नाही याची काळजी घ्यायची. हीच पद्धत आहे गाईज झुणका बनवण्याची. तर आज मी बनवणार झुणका, सोबत राहील माझ्या भाकरी. भाकरी ही हा मेनू आहे झुणका भाकर, याचं नावच आहे ज्वारीची भाकर आणि झुणका. आता मी ही कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता प्रॅक्टिकलमध्ये झुणका कसा बनणार हे बघा. हे बेसन, आणि हे मसाला जे मी याच्यात वापरणार. हे माझे भाकरी ठेवायची टोपली आहे. झुणका म्हटलं की तेल जास्त वापरत नसते, कमी पण वापरत नसते. आता हे माझे दोन मेंबरसाठी बनव बनवायचं आहे झुणका. तर मी दोनदा हे तेल वापरणार. थोडं जास्त पडलं तेल, अर्ध एक डुबलं घेतलं मी. आणि हे फक्त बेसन भाजण्यासाठी घेत आहे. याच्यामध्ये मी फक्त तेल टाकलेलं आहे थोडं. आता हे बेसन टाकते. बेसन माझं एक कप आहे, ह्या वाटीने एक कप. आता याला मी कमी गॅसवर छान रोस्ट करणार, पंधरा वीस मिनिट लागेल, फक्त जळू द्यायचं नाही. मोठ्या सामग्रीमध्ये जेव्हा बनवतात बेसन तर काही ठिकाणी जे मी पाहिलेलं आहे हे रोस्ट करतात किंवा ज्वारी हे चण्याची डाळ रोस्ट करून, थोडी रोस्ट करून चक्कीवरून दळून आणतात, कारण का याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त टाकायचं नाही आहे. कुठे क कशी कुठे कशी, पण जे मी बनवत आहे ही पद्धत मला वाटते ओरिजिनल आहे. आता हे मी घरचं पीठ नाही आहे, हे घरच्या पिठाची घरी दळून आणलेलं जे चण्याचं पीठ असते ते चवदार असते, चव चव पकडते. हे थोडं जुनं वगैरे असल्यामुळे थोडी चव वेगळी लागते. आणि झुणक्याचं पीठ जे आहे ते थोडं ठोकळ दळून आणतात. सुरुवातीला चणे थोडे रोस्ट आहे, चण्याची डाळ रोस्ट करतात आणि थोडी रोस्ट करतात, भाजकी लागली नाही पाहिजे याची काळजी घेऊन. नंतर मग ते चक्कीवरून दळून आणल्यावर ठोकळसर दळून आणतात परत. असं जे मी चणे असे जे मी रोस्ट करत आहे थोडं तेलामध्ये शॅलो फ्रायसारखं, तर ते तसं वापरतात. आता याला हे थोडं रोस्ट झालेलं आहे, कारण का याच्यातला जो कच्चापणा आहे कच्चा ते निघून जायला हवं ह्या स्टेपमध्ये, फर्स्ट स्टेप ही. तेव्हा कुठे हे झुणका छान चवदार लागतो. गाईज, माझ्याकडे मी साफसफाई घरचे सगळे कामं करते आणि त्याच्यामुळे भा भांड्याचा जास्त पसारा नसल्या होत असल्यामुळे मी माझ्याकडे भांडे मी डेली यूजसाठी थोडेसे छोटे थोडेच वापरते, म्हणून माझ्याकडे मला जास्त कढया वगैरे मी वापरत नाही. आता हे तेल टाकलेलं आहे उरलेलं, हे रोस्ट झालेलं आहे. आता हे तेल गरम झालं. आता मी सुरुवातीला लसूण टाकणार, कारण का हे लसूण याच्यात शिजलं पाहिजे. हे जे आहे थोडे मीडियमच राहिले पाहिजे, हे लाल वगैरे नाही करायचे आहे, मीडियम ठेवायचे आहे, कारण का याची थोडी मीडियम ट्रान्सपरंट थोडं शिजलं पाहिजे, पण ट्रान्सपरंट चव त्या झुणक्यात आली यायला हवी. अशा पद्धतीनं तो कांदा शिजवायचा आहे.
आणि लसूणची पण उग्र वास नको यायला भाजका, त्याची पण क्वांटिटी पेस्टचीच राही ठेवायची आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी काळजी करून जर झुणका बनवला तर परफेक्ट झुणका तुम्हाला बनवून भेटेल घरच्या घरी. आता याचा थोडासा ट्रान्सपरंट कलर कलर आलेला आहे. मी जाळलं नाही याला अजिबात, म्हणजे बिलकुल पद्धतशीर झालेला आहे. आता मी मिरची टाकणार. मिरची नरमच फ्राय करायची आहे, मिरचीला जळू देत नाही. आता हे कांदे टाकणार. आता तुम्ही म्हणाल का हे कांदे जळू द्यायचे नाही? हो, तर कांदे जळू द्यायचे नाही आहे, पण कांद्याची जी नरम नरमी आहे ती बेसनच्या पिठाला भाजू भाजू देणार नाही, म्हणून मी सुरुवातीलाच थोडं त्याला शॅलो फ्राय केलेला आहे. थोडा गॅस वाढवते. आता बेसन जर करायचं असलं तर टमाटर टाकतात, पण मी टमाटर टाकणार नाही. आता मी हे बेसन टाकत आहे. आता याचा मी फुल गॅस करणार, कारण का मला याच्यासोबत बेसन पण थोडं राहिलेलं भाजलं पाहिजे, शिजलं पाहिजे याच्या तेलात. पण काळजी ही घ्यायची आहे की हे बेसन बुडाला लागलं नाही पाहिजे. कधी बंद चालू बंद चालू पण हा प्रयोग करते मी, बंद चालू बंद चालू. जर जास्त गॅस कढई जर जास्त गरम झाली तर बंद होते, हे जळते. गॅस कमीच ठेवायचा, कलर बिघडला पाहिजे नाही असा. भाजकी तर चव नसायलाच पाहिजे, पण कलर पण बिघडला नाही पाहिजे. त्याचा ओरिजिनल पिवळा कलरच असायला हवा.
हे सगळं बनवत असताना ही काळजी ही घ्यायची की हे भाजलं नाही पाहिजे आणि पिवळा कलर टिकून राहिला पाहिजे, तरच झुणका चवीचा लागतो. आता हे बघा गाईज, हे बघा हे झालेलं आहे. आता मी टमाटर हे टाकणार पावडर फॉर्ममध्ये, मीठ, हळद, जिरं हे सगळं टाकणार, कारण का याच्या गरमीने थोडं हे रोस्ट होईल पावडर जे. आणि आता मी टमाटर टाकणार. बघा आता हे नरम होणार थोडं, आता हे नरम होणार थोडी. हे कसं भज्याची चव लागते, पण भजा भजा हा तेलामध्ये तळला जातो आणि हे शिजवल्या जाते, भाजल्या जाते तेलात. बस याची हीच आहे पद्धत. आता हे जे टमाटर आहे हे याच्यात गळतपर्यंत फिरवत राहायचं थोडं. टमाटर कसे बारीक बारीकच टाकतात, पण मी ठोकळ टाकले. झालेलं आहे हे टमाटर पूर्ण, कारण का हे गरमीने, एकामेकाच्या गरमीने हे लवकर गळते. थोडंसं याला असं असं बारीक करते मी, माझी एक पद्धतच आहे कोणती भाजी वगैरे. तर हे बघा आता मी याच्यावर पाणी शिंपडणार असं. कोणी गरम पाणी वापरतात, गरम पाणी पण, आणि असं फिरवायचं जसं उपमा करतो ना आपण त्या पद्धतीने, पण पूर्ण पाणी एकदाच टाकायचं नाही. बघा परत मी याला गॅस कमीच ठेवायची, याला वाफ वाफ देते आता थोडी. परत हे शिजून छान मोकळा हो मोकळा असला पाहिजे छान उपमासारखा, जो रव्याचा उपमा असतो ना तसा. मी थोडा सांबार पण टाकते, थोडं धुवायचं होतं.
मी हिंग वापरलेला नाही आहे, ती तडक्यामध्ये थोडा तडका देईल तेव्हा हिंग टाकेल थोडं. खालची जेव्हा थोडी अशी ड्राय झाल्यासारखं होते तेव्हा आणखी थोडं पाणी टाकायचं असं. जास्त इतकंही पाणी नाही टाकायचं की ते एकमेकाला चिपकेल. हे बघा, खडे खडे आहे, पण हे नरम खडे आहे, असे टणक नाही आहे. हा भाक भाकरीचा भाकरीसोबत फारच छान वाटते. याला कमीत कमी अर्धा तास वगैरे तर लागेलच, आरामात अर्धा तास घेतेच हे. कोणतीही भाजी रुचकर करायची म्हटलं तर मेहनत आणि कमी गॅसवर शिजवणं आणि काही ट्रिक वापर वापरल्यामुळे भाजी कमी मसाल्यात चवदार होते. गाईज, मी गृहिणी आहे, सगळे कामं करते, घरचे साफसफाई आणि स्वयंपाक. मला घरच्या लोकांना साधं सोपंच पण आवडीने बनवण्याची एक हॉबी असल्यामुळे मी माझ्याच रेसिपी डबल पाहते, मला आवडते. फार रुचकर लाग लागते गाईज हे जी मी बनवते ती. काही रेसिपी माझ्या खेड्यावरच्या आहे, तर तुम्ही पहा बनवून, खूपच छान आहे. ही परफेक्ट आहे झुणका भाकरीसोबत.